तर नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावरती छत्रपती संभाजीनगरच्या सावंगी इंटरचेंज ते जांभळा इंटरचेंज या दरम्यान रस्त्यात एका अज्ञात व्यक्तीनं मोठाले खिळे ठोकले होते. हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि यामुळे अनेक गाड्यांचे टायर पंक्चर झाले.
माझी प्रशासनाला हे विनंती आहे की असं कुठेही कुठेही काम करताना बॅरिगेट टाकून संपूर्ण ह्याचं जे डायव्हर्शन काढून ह्याचं जे गाड्याला जायला वाट ठेवावी.
सुदैवानं वाहन चालकांच्या ही बाब लक्षात आली आणि त्यांनी इतरांना इथून जाण्यापासून रोखलं.
बरेच गाड्या पंक्चर झाले, किती ॲक्सिडेंट होता होता वाचले. पुढचे लोकांनी पंक्चर झालेल्या गाड्या मागा थांबवले म्हणून मागचे लोक वाचले, नाही तर भरपूर ॲक्सिडेंट झाले असते इथं.
आपण बघतोय समृद्धी महामार्गावर अशा पद्धतीनं खिळे ठोकणारी व्यक्ती कोण हे पाहणं मात्र महत्त्वाचं ठरणार आहे.
हे बघा, हे खिळे हे लावलेले आहे सगळे.
अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, अतिशय गंभीर प्रकार आहे आणि अशा पद्धतीनं खिळे मुख्य रस्त्यावर ठोकले जात आहेत आणि कुणाला याची सुतराम कल्पना नाही, हे कसं शक्य आहे? कोणी केले हे कृत्य, काही कळू शकले का?
अत्यंत हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग म्हणजे सध्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा महामार्ग ज्याला समजलं जातं, ज्या महामार्गावरून लोक अतिशय वेगाने जातात, कारण हा सुरक्षित असा रस्ता असलं समजला जातो. मात्र याच रस्त्यावर, याच महामार्गावर अक्षरशः मोठमोठे खिळे ठोकण्यात आले आणि ते एक खिळा नाही तर मोठ्या प्रमाणात हे सगळे खिळे आपल्याला व्हिज्युअल मध्ये दिसत आहेत. आणि असं असताना या महामार्गावरील सुरक्षा रक्षक असतील किंवा जे रात्री पेट्रोलिंग करणारे पोलीस असतील किंवा महामार्ग पोलीस असतील, यांना याची कल्पना नसते, हे अत्यंत धक्कादायक आहे. काही लोकांच्या गाड्या पंक्चर झाल्यानंतर त्यांनी गाडी थांबवून बघितल्यानंतर त्यांच्या हा सगळा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी इतर वाहनधारकांना याची कल्पना दिली आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. मात्र ज्या मार्गावर जो मार्ग अत्यंत सुरक्षित समजला जातो अशा ठिकाणी अशा पद्धतीने जर खिळे ठोकले जात असतील तर ते अत्यंत गंभीर आहे. आणि जी माहिती मिळते त्यानुसार हेच काही चोरट्यांचा हा सगळा प्रकार असावा असा देखील आरोप होतोय. आता या सगळ्या प्रकरणात पोलीस तपास करतीलच, मात्र अशा पद्धतीने एखाद्या महत्वाच्या मार्गावर बिनधास्तपणे कोणीतरी खिळे ठोकून जातो आणि संबंधित यंत्रणेला याची कल्पना नसते, हे अत्यंत धक्कादायक आहे.
नक्कीच मोहसिन, अतिशय सुनियोजित पद्धतीने हे खिळे ठोकलेले आहेत. त्याचं जर मार्किंग बघितलं तर ते सुद्धा अतिशय व्यवस्थित, म्हणजे एखाद्या माहितगार व्यक्तीनं, सतत नेहमी काम करणाऱ्या व्यक्तीनं केलेलं हे सगळं काम आणि कृत्य दिसतंय.
त्याची जबाबदारी कुणावर राहील हे माझी विनंती आहे माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवाभाऊ आणि अजितदादा पवार यांना की हे असं काम करताना डायव्हर्शन काढून बॅरिगेट लावूनच पुढचं काम करावं.
अर्थातच यावरती आता सरकारनं व्यवस्थित कारवाई करणं, पाहून कारवाई करणं हे मात्र गरजेचं असणार आहे. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.